ताज्या करा, करा मी आऊट होणारा प्लेयर नाही मी अंबरनाथचा सचिन तेंडुलकर आहे असं म्हणत अंबरनाथचे बालाजीकर यांनी रविवारी पुन्हा एकदा टोलेबाजी केली आहे अंबरनाथच्या खुंटवली परिसरात माजी नगरसेवक संदीप लोटे यांच्या वतीने आयोजित लोटे चषक क्रिकेट स्पर्धेला आमदार डॉक्टर बालाजी केणेकर यांनी उपस्थिती लावली होती यावेळी आपल्या भाषणादरम्यान लोटे परिवाराने क्रिकेटचा खेळ ठेवला होता हे बर झालं असंच तुम्ही बॅटिंग आणि बॉलिंगचा खेळ अंबरनाथमध्ये ठेवत राहा कारण काही लोकांना क्रिकेट खेळायची सवय आहे पण मी आउट होणारा प्लेयर नाही मी अंबरनाथचा सचिन तेंडुलकर आहे असं बालाजी केणेकर म्हणाले तसंच आता तुम्ही फुटबॉलही ठेवा असं केणेकरांनी म्हणत लोटे यांनी आता कुस्ती ठेवायची आहे असं उत्तर दिलं त्यावरही त्यासाठी बॉडी लागते अशी टोलेबाजी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे आमदार किंवा कार्यकर्ते यापैकी कुणीही टोलेबाजी करताना कुणाचंही नाव घेतलेलं नाहीये त्यामुळे हे सगळं नेमकं उद्देशून होतं याची चर्चा आता अंबरणा शहरात रंगली आहे मात्र याला शिवसेनेतील अंतर्गत गटबाजीच्या वादाची किनार असल्याचंही बोललं जात आहे एक वेगळी ओळख अंबरणाची हा नोटे फॅमिलीने परिवारने करून दिल्या त्यांचंही खूप खूप कौतुक आहे असंच तुम्ही बॅटिंग आणि बॉलिंगचा खेळ तुम्ही अंबरनाथमध्ये ठेवत राहा कारण काही लोकांना क्रिकेट खेळायची सवय आहे पण आपण काय आउट होणार ना प्लेयर नाही आपण पण संजय तेंडुलकर अंबरनाथचं आहे त्यामुळे खेळत राहायचं काही प्रॉब्लेम येत नाही आता फुटबॉल पण ठेवा तुम्ही कुस्ती ठेवायचे <laughs> अच्छा ठीक आहे त्यांच्यासाठी शुभेच्छा निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा